तर मंडळी, आरविशला फायनली डॉक्टरकडे घेऊन जायची गरज लागते, कारण ताप कमीच नाही होते. सकाळपासून मी बघते ताप कमी होईल कमी होईल, पण नाहीच होते. रात्री उतरला ताप, सकाळी पण नव्हता, पण मग परत दुपारी बारा साडेबारा वाजता परत जास्त ताप आला त्याला. आणि मग असं पूर्ण गळून पडल्यासारखंच झोपूनच घेतलं त्याने, खेळत पण नव्हता, काही नाही, फक्त एका जागी पडून होता. मग मी विशालला म्हटलं की तो असा शांत शांत आहे म्हटलं जास्तच. तर कसं ताप जरी असला तरी मुलं खेळलं तर काही वाटत नाही. मग मी काय केलं, विशालला बोलवून घेतलं ऑफिसमधनं आणि आता त्याला डॉक्टरकडे घेऊन चाललो आहोत. कुठे चाललो डॉक्टरकडे हे थोडाच वेळ शेअर करेल मी तुमच्यासोबत. आरविशमुळे तुमची धावपळ होते ना जरा. परत विशालला ऑफिसला जायचंय, कारण विशालचे काम आहेत महत्वाचे, त्यामुळे. आणि डॉक्टरकडे जायला तो त्याच्या पप्पांशिवाय नाही राहत, म्हणजे तिथे एक डॉक्टरची जी कॅबिन असते त्याच्यामध्ये खूप दंगा घालतो, नाही तर तो विशालकडलाच ऐकतो. तर त्यासाठी मग <laughs> विशाल गरजेचं आहे त्याला डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी. असं चला मग पुढे दाखवते तुम्हाला आणि कोणत्या दवाखान्यात घेऊन जातो ते पण दाखवते. तर मंडळी, आरविशला दाखवून झालेलं आहे, औषधं घेतलेत, काय नाही अँटीबायोटिक्स दिलेत आणि त्याच्यानंतर खोकल्यासाठी औषध दिलंय. कफ जमा झालाय छातीमध्ये, त्यामुळे ताप येतोय त्याला. आणि मी आरविशला कोणत्या दा- डॉक्टरांकडे दाखवते, तर मी आरविशला लहानपणापासून आहे ना मुलुंड चेक नाक्यामध्ये ना श्रीकृष्ण मॅटर्निटी आणि चाइल्ड केअर म्हणून हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये child specialist M D doctor आहेत, मनोज चतुर्वेदी म्हणून सर आहेत, त्यांच्याकडे मी पहिल्यापासून आरविशला दाखवते.
पाय पड, पाय पड, तेजूला पकड.
आणि खरं सांगते, बेस्ट डॉक्टर आहे, खूप भारी डॉक्टर आहे खूप. ना विशाल, आपला काय अनुभव आहे डॉक्टरांकडनं?
हम्म. अं, अनुभव असा आहे की खूप छान आहे. म्हणजे कसं की आम्ही दुसऱ्या डॉक्टरांकडे पण दाखवलं होतं पहिले आरुषला, पण त्याचे औषध आणि जे ट्रीटमेंट आहे त्याच्याने काय फरक पडत नाही.
हो,
पण मला आम्हाला एकाने सजेस्ट केलं होतं की डॉक्टर मनोज जे आहे चतुर्वेदी, तिथं श्रीकृष्ण हॉस्पिटलमध्ये अं, ते लहान मुलांचे डॉक्टर आहेत, पण खूप छान आहेत.
चतुर्वेदी
अं, तर आम्ही जेव्हा इकडं फर्स्ट टाईम आलेलो त्याच्या ट्रीटमेंटसाठी आरुषच्या,
खूप बेस्ट. आणि अजून एक गोष्ट, गायनाकोलॉजिस्ट मॅडम आहेत रूपा म्हणून, त्या पण खूप बेस्ट आहेत. खूप म्हणजे खूप ए म्हणजे एवढं त्यांचा मी ऐकून आहे नाव इकडे मुलुंड चेक नाक्यामध्ये की कुणालाही विचारलं तर त्या ते सजेस्ट करतात की श्रीकृष्ण मॅटर्निटीमध्ये जायचं. सगळ्या गोष्टी खूप छान आहेत, पण आपल्याला अनुभव खूप बेस्ट आहेत मनोज सरांचा, खूप खूप बेस्ट हॉस्पिटल आहे,
खूप छान आहे, म्हणजे ट्रीटमेंट यांचं छान आहे आणि म्हणजे नाव आहे यांचं, हॉस्पिटलचं खूप नाव आहे.
नाव आहे.
म्हणजे तुम्ही कधी पण येईल ना, डम्पिंग रोड तुम्ही बोलले ना मुलुंडमध्ये.
आणि मुलुंड चेक नाका डम्पिंग रोडला लगेच आहे. आणि मुलुंडमध्ये जर तुमच्याकडे लहान मुलं असतील किंवा तुमच्या गायनाकोलॉजिस्टला काही दाखवायचं असेल, लेडीज काही इश्यू असतील, तर नक्की तुम्ही इकडे ट्राय करू शकतात. बेस्ट डॉक्टर आहेत, सर्व डॉक्टर खूप छान आहेत इथे. आणि आरविश इथेच ॲडमिट होता.
दोन वर दीड वर्षापूर्वी ना विशाल, Aarvish इथेच ॲडमिट होता. Aarvishला डॉक्टरांनी त्यांनीच बरं केलेलं आहे खरंच, मनोज सरांनी. आणि तेव्हापासून आम्ही इकडेच Aarvishला दाखवतो. तर बघू शकता इकडे Aarvish. आणि आता निघालोय घरी जाण्यासाठी. विशालला परत ऑफिसला जायचंय. वाजले आहे, चहा घेणार का? वाजले आहेत दुपारचे, संध्याकाळी होईल आता, पाच वाजत आलेत. आणि चला मग चहा घ्यायची इच्छा झाली आहे, चहा घेतो. इथे खाली उतरल्यानंतर लगेच चहा आहे. आणि मी आज जेवण पण नाही केलं खरं तर दुपारचं, कारण Aarvishला बरं नव्हतं तर मनच नव्हतं लागत कशामध्ये. तर चहा घेते आता.
नाशिकला भाई काय जल्दी आहे.
इकडे आहे चहावाला. टपरीवरती चहा पिण्याची मजा वेगळी ना. तुमचा पिऊन पण झाला एवढा गरम. <laughs>
छान लागतो गरम गरम चाय. किती झाले का आता?
चला मग आता घरी निघतो आहोत. मी घरी आले, Aarvishला औषधं वगैरे दिली आहेत आणि लगेच औषधं दिले आणल्याबरोबर. काय अँटीबायोटिक्स आणि खोकल्याचं कफचं जे औषध आहे सिरम, ते दिलं मी त्याला. आता खेळतोय, सकाळी अजिबातच खेळत नव्हता आणि सकाळी पण त्याला औषध देऊन झोपवलं होतं. ते ताप होता त्याला बारा साडेबाराला आणि तो एक वाजता लगेच झोपला. नाहीतर Aarvishला झोपाळा झोपाळा करून झोपावं लागतं, पण ताप होता तर लगेच झोपी गेला. आणि मग उठवल्यानंतर तोपर्यंत विशाल आलेच होते घरी. हा म्हणजे हाफ डेमधून ब्रेक घेऊन आले ते, कारण मी सांगितलं होतं त्याला ताप आहे आणि तो सकाळपासून खेळतच नाही, झोपूनच आहे नुसता. आणि दोन तीन तीन वेळा म्हणजे उठून बोलत होता मम्मा बाबा मम्मा बाबा. मग ते सांगितलं बाबा ऑफिस गेले. मग तो ऑफिस म्हटलं हो ऑफिस गेलेत. तर मग मी विशालला सांगितलं का, म्हटलं तो बोलत होता बाबा कुठे आहे, तर म्हटलं ऑफिसला गेले. मग विशाल लगेच घरी आले त्याच्यासाठी खरं तर, की झोपेतून उठेपर्यंत मी त्याच्याकडे पोहोचतो असं. आणि विशाल आले, पण विशालला कामाला सुट्टी नव्हती, मे बी त्यांच्या काहीतरी मीटिंग्स वगैरे आहेत. तर मग त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले, त्याला सोडलं घरी आणि आता परत ऑफिसमध्ये गेले आहेत. येतील एक सात साडेसात आठ वाजेपर्यंत विशाल घरी येतील. बाकी माझा घरातला जो दिवस चालू आहे तसं आता चालू असेल. घरातले सगळे कामं वगैरे सकाळीच आवरून झालेत खरं तर. आता संध्याकाळचा स्वयंपाक, विशाल येतील तर चहा, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि आता बघू Aarvish काय करतो, काय खायचं का काय बघू आता. अजून असं दुपारी तर त्याने त्याला बटाटा उकडून ते हे करून देते, कटलेट करून देते, ते छान प्रकारे खातो. तर मग ते दिले होते, ते त्यांनी खाल्ले. आणि आता बघू आला Aarvish, काय खायचं? इकडे इकडे ना, हाय कर सर्वांना. आणि वीरू पण इकडे खेळतोय बघा तुम्ही. वीरू, आरू, तुला काय झालं रे बाबू? आ हाय करा सर्वांना, हाय करा, फ्लँकीस द्या सर्वांना, फ्लँकीस द्या. तू दे ना बाबू. गेला पळून Aarvish. तर असं चालू आहे, खेळतोय आता, बरं वाटतं जरा, कारण तो झोपून राहिला ना मग घरात सुनं सुनं वाटतं आणि मन नाही लागत त्याला बरं नसलं तर. मी सकाळपासून मी विशालचा टिफिन बनवून दिला होता फक्त तेवढंच, त्याच्यानंतर काहीच केलं नव्हतं घरात. मग आता खाऊन घेते काहीतरी, थोडीशी का होईना भूक लागली आता. चहा तर घेतला तुम्ही पाहिलंच. तर चला, आणि बाकी स रात्री म्हणजे संध्याकाळी रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवणार आहे या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करते. चला भेटते थोड्या वेळात. मंडळी झाली आहे संध्याकाळ आणि थोडा <laughs> मूड चेंज झाला होता अचानकच. आणि विशाल तेव्हा घरी नव्हते खरं तर, विशाल ऑफिसमध्ये होते आणि त्याच्यानंतर माझे राग थोडा जास्त झाला म्हणून सगळ्या गोष्टी घडल्या. पण एनिवे मला काही फरक नाही पडत कोणत्या गोष्टींचा. भरपूर बोललेली आहे त्या विषयावरती तर परत नाही बोलणार. आणि संध्याकाळ झालेली आहे, स्वयंपाक करते, वरण भाताचा कुकर लावला, भेंडीची भाजी. आणि हो, विशाल ऑफिसमधनं आले, मला थोडं शांत केलं की तू शांत हो म्हणून. पहिले तू शांत राहा, व्यवस्थित राहा, कारण एक तर आर्विशला पण बरं नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेऊ नको म्हणून हे विशालने मला आत्ताच समजवलंय. आणि तर बघू आता जेवण वगैरे केल्यावर काहीतरी प्लॅन करतो आणि मे बी बाहेर फिरायला निघून जाऊ आम्ही. आमचं लाईफ आम्ही खूप छान प्रकारे एन्जॉय करू आणि करतो पण आहेत. तर ठीक आहे, चला मग आता स्वयंपाक तर दाखवते तुम्हाला काय करते. वरण भाताचा कुकर आहे, भेंडी आहे. तर मग आता पूर्ण स्वयंपाक वगैरे करते आणि नंतर मग डायरेक्ट तयार झाल्यावर तुमच्यासोबत बोलते. तर मंडळी आम्ही आलो आहोत छावा मूवी पाहण्यासाठी. ॲक्च्युली माझा मूड थोडा ऑफ होता, मग विशाल ऑफिसमधनं आले, स्वयंपाक वगैरे झाला होता माझा, जेवण वगैरे करून विशालनी ताबडतोब मला तयार केलं. बोलत चल आपण बाहेर जाऊया, मूवी बघून येऊया, आज मजा करूया मस्त बाहेर जाऊन. तर बघू, मूवी पाहायला आलेलो आहोत आणि विशाल तिकीट काढतात, फक्त चार मिनटं बाकी आहे शोसाठी. आणि बघू आता, चला दाखवते तुम्हाला पण. आणि आम्ही आहोत कोरम मॉलमध्ये आणि आर्विशचा ताप उतरलेला आहे, खेळतोय छान, तुम्ही बघू शकता. आरू, Aarvish हाय कर बेटा, हाय कर सर्वांना. हां, ताप उतरलाय, औषधं वगैरे दिली आहेत, जेवण वगैरे भरवलंय, खाल्लंय व्यवस्थित त्याने. आणि आता तिकीट काढतात विशाल. ठीक आहे चला. तर आम्ही आहोत थिएटरमध्ये आता सध्या आणि खरंच छान वाटतंय. अजून मूवी स्टार्ट नाही झालेला, पण जेव्हा सुरुवात होईल तेव्हा नक्की दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न करेल तुम्हाला. आणि विशाल पण आहे, ते पण दाखवते. इकडे बघा Aarvish, असाच बस शेवटपर्यंत, असाच बस शेवटपर्यंत.
Cool, cool,
रात्रीचे वाजलेत अडीच आणि आम्ही पण मूवी बघून जस्ट बाहेर निघालो. खरं सांगू, मूवी बघताना हालत खूप खराब झाली, म्हणजे एवढी हालत खराब झाली की मला बोलायला नाही होते खरं सांगायचं तर. आणि मी निघतो आता घरी जाण्यासाठी. मूवी बघा खरंच खूप खूप. काय विशाल, कसं वाटलं?
मूवी बघताना एकदम असं डोळ्यातनं पाणी येत होतं की अंगाला शरारा येतं तसं होत होत होतं.
अंगाला अक्षरशः शहारे येतात अंगावरती. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मला रडायला खूप येतं.
मी शरारा बोल कट कर
शहा शहारे ठीक आहे. खूप तुम्हाला माहिती आहे, मी पटकन रडते, मला लगेच दाटून येतं, भरून येतं, कंठ दाटून होतो माझा. खूप रडले, खूप जास्त रडले मूवीमध्ये. मला नाही सहन झालं. मला म्हणजे एंड एंडला वाटत होतं की मी उठून बाहेर निघून जावं, बस नको, मला नाही पाहायचं आहे मूवी, असं होत होतं मला. पण पाहिलं खरंच काय म्हणजे बोलू शकत नाही आपण, शब्द नाही आहेत आपल्याकडे बोलण्यासाठी. तर मग चला घरी जाते, पण हा व्हिडिओ इकडेच एंड करते. सकाळपासून तुम्हाला काही जे रुटीन दाखवलेलं आहे कसं वाटलं मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.